सिंह राशी – मे दोन हजार पंचवीस चा शेवटचा आठवडा, अनपेक्षित गोष्टी उलगडणार, नियतीचा नवा अध्याय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीच्या जातकांसाठी मे दोन हजार पंचवीस चा शेवटचा आठवडा एक अशा टप्प्याला सुरुवात करत आहे जिथे आयुष्यात अनेक अनपेक्षित गोष्टींची उकल होणार आहे. ही उकल केवळ परिस्थितींची नसून नियतीने रचलेल्या गूढ प्रवासाचीही आहे. आयुष्याचा एक अध्याय संपतोय आणि दुसऱ्याची सुरुवात होते, पण ह्या सुरुवातीला ज्या घटना घडणार आहेत त्या तुमच्यावर खोल परिणाम करणार आहेत. सिंह राशीचा स्वामी सूर्य सध्या एका विशेष भावात भ्रमण करीत आहे आणि यामुळे आत्मप्रकाश, अधिकार, प्रेम आणि आत्मबळ या सर्व गोष्टींमध्ये विलक्षण बदल होत आहेत. एक. ग्रहांची स्थिती आणि त्यांच्या शक्तींचा विस्फोट. या आठवड्यात सूर्य, बुध, मंगळ आणि राहू या ग्रहांच्या संयोगातून एक महत्त्वपूर्ण राजयोग तयार होत आहे. सिंह राशीच्या दृष्टीने हा कालखंड नुसता योगकारक नाही, तर तो नियतीचा द्वार उघडणारा आहे. शुक्र आपल्या सप्तम भावात आहे, त्यामुळे संबंधांमध्ये अनपेक्षित गोडवा किंवा तुटणे दोन्ही शक्य आहेत. सूर्य द्वादश भावात जात आहे, ज्यामुळे जुनी कर्ज, नातेसंबंधातील चुका, मनातली भीती आणि आत्मदाहाच्या घटना उफाळून येऊ शकतात. मंगळ दशम भावात असल्यामुळे करिअरमध्ये जबरदस्त बदल घडतील. कुणाला नवीन पद मिळेल, कुणाला अचानकच राजीनामा द्यावा लागेल. राहू तृतीय भावात, त्यामुळे धाडस, प्रवास, लिखाण आणि गुप्त संवाद यामध्ये अनपेक्षित गोष्टी बाहेर पडतील. दोन. नातेसंबंधांमध्ये विस्फोटक बदल. कुणी सोडून जाईल, कुणी नव्याने येईल. सिंह राशीच्या जातकांसाठी नातेसंबंध आता तुटण्याच्या किंवा उगमाच्या काठावर आहेत. काही वर्षांपासून जे लोक तुमच्या आयुष्यात होते त्यांनी आता आपली भूमिका पूर्ण केली आहे. ब्रह्मदेवाच्या नियोजनात आता नवीन पात्र येणार आहेत. वैवाहिक जीवनात सुसंवादाची गरज आहे. एक चुकीचा शब्द खूप मोठं अंतर निर्माण करू शकतो. प्रेमसंबंधात अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे भावनिक विस्फोट होण्याची शक्यता आहे. मित्रांमध्ये गुप्तता, विश्वासघात किंवा धक्कादायक सत्य समोर येईल. तीन. करिअर आणि आर्थिक घडामोडी. एका फोन कॉलने सर्व काही बदलेल. या आठवड्यात तुम्हाला एक असा कॉल, मेल किंवा मेसेज मिळू शकतो जो तुमचं संपूर्ण व्यावसायिक आयुष्य बदलून टाकेल. तुम्हाला जिथे वाटतं की काहीही घडणार नाही, तिथूनच संधीचं दार उघडेल. बेरोजगार सिंह राशीचे जातक अचानकच एका मोठ्या ऑफर पुढे येतील. नोकरीत असणाऱ्यांना बदली, पदोन्नती किंवा अचानकची जबाबदारी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना एक जुना ग्राहक किंवा भागीदार नवी योजना घेऊन येईल. चार. कौटुंबिक प्रश्न उफाळणार, घरातलेच परके वाटतील. शेवटच्या आठवड्यात घरात एक अशा प्रकारची गोष्ट उघड होईल की जी आतापर्यंत गुप्त होती. ही गोष्ट कदाचित संपत्तीशी, गुप्त संबंधांशी किंवा मनातल्या कटुतेशी संबंधित असेल.
ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला महत्त्वाचा ठरेल, त्यांचा आशीर्वाद घ्या. पित्याशी किंवा मातेशी काही गैरसमज दूर होतील किंवा वाढतील, हे तुमच्या प्रतिक्रियेवर अवलंबून असेल. पाच. आध्यात्मिक उन्नतीचा शुभ आरंभ, ब्रह्मदेवाचा आदेश. शनी, गुरु आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावामुळे सिंह राशीचा जातक एका आध्यात्मिक टप्प्याकडे जाऊ लागेल. याला नियतीची जागृती असंही म्हणता येईल. स्वप्नांमध्ये संकेत मिळतील. एखादं जुनं धार्मिक पुस्तक, मंत्र किंवा गूढ व्यक्ती तुम्हाला नवा मार्ग दाखवेल. एकांतात तुम्हाला उत्तरं मिळतील, हीच खरी सुरुवात असेल. सहा. आरोग्य, मानसिक संतुलन आणि थकवा. या काळात सिंह राशीचे जातक मानसिक थकवा, जुनाट आजार किंवा अस्वस्थतेचा अनुभव घेतील. पण ही अस्वस्थता नव्या आरंभाची पूर्वसूचना आहे. झोपेची कमतरता जाणवेल. हृदयाशी संबंधित त्रास उद्भवू शकतो. योग, प्राणायाम, ध्यान आवश्यक आहे. सात. मित्र, शत्रू यांचं खऱ्या अर्थाने उलगडणं, मुखवटे गळून पडणार. काही जण जे आजवर मित्र म्हणून वावरले तेच तुमचे प्रतिस्पर्धी ठरू शकतात, तर काही जण जे नेहमी दुर्लक्षित होते तेच खऱ्या अर्थाने तुमच्या पाठीशी उभे राहतील. गुप्त प्रतिस्पर्धींचा पराभव होईल. सोशल मीडियावरून किंवा ऑफिसमधून काही गोष्टी कळतील. आठ. जुन्या कर्मांचं फळ, आता वेळेचं चक्र पूर्ण होतंय. सिंह राशीच्या जातकांनी गेल्या काही वर्षांत जे पेरलं आहे त्याची आता उगमाची वेळ आली आहे. कर्म चक्र आता पूर्णत्वाच्या दिशेने जात आहे. जे चांगलं कर्म केलं आहे त्याला उशिरा का होईना पण फळ मिळणारच आहे. जे अन्यायपूर्वक इतरांचा फायदा घेतला आहे त्यांना जबाबदारीची वेळ येणार. नऊ. तुमच्या हातून एक नवीन जबाबदारी, समाजात नवा रोल. हा आठवडा सिंह राशीसाठी केवळ वैयक्तिक नाही, तर सामाजिक भूमिकेच्या नव्या अध्यायाची नांदी आहे. तुमच्याकडे एक मोठी जबाबदारी सोपवली जाणार आहे. नेतृत्व, मार्गदर्शन आणि सामाजिक सन्मान यामध्ये वाढ. समाजात तुमचं नाव एका नव्या ओळखीने ओळखलं जाईल. दहा. शेवटचा अध्याय, पण सुरुवातही इथेच होते. हा आठवडा सिंह राशीच्या दृष्टीने जीवनातील एका अध्यायाचा शेवट दर्शवतो. पण हे संपणं नाही, ही एका नव्या भाग्यविधात्याच्या अध्यायाची सुरुवात आहे. नियतीने एक नवा मार्ग तयार ठेवलेला आहे, फक्त तुमची तयारी हवी. तुमच्या आत्म्याला हाक ऐकू येईल, जागा हो, तू सिंह आहेस. अकरा. मे पंचवीस ते एकतीस दोन हजार पंचवीस तारखेनिहाय सिंह राशीचा जीवननाट्य. पंचवीस मे दोन हजार पंचवीस एका फोन कॉलने नियती फिरवेल. या दिवशी सकाळपासूनच आकाशातील ग्रहविशेष एक असामान्य संयोग तयार करत आहेत. सिंह राशीच्या कर्मभावावर मंगळाचा दृष्टियोग असल्यामुळे तुमच्या आयुष्यात अचानक काहीतरी मोठं घडू शकतं, जसं की एखादी जॉब ऑफर जी परदेशाशी संबंधित असेल, एखाद्या जुन्या ओळखीचा व्यक्ती नवीन व्यावसायिक संधी घेऊन येईल, तुमच्या जुन्या कर्मामुळे मिळणारा अचानक लाभ, एखादी थकलेली पेमेंट किंवा वारसा. दिवसाचा मंत्र ओम आदित्याय नमः. सूर्याच्या उगमाच्या वेळेस बारा वेळा जपा.
सव्वीस मे दोन हजार पंचवीस घरात गूढता वाढते, संबंध तपासले जातात. या दिवशी चंद्र अष्टम भावात प्रवेश करत असल्यामुळे काहीतरी लपलेलं उघड होईल. ही माहिती कौटुंबिक, आर्थिक किंवा वैयक्तिक असू शकते. कुटुंबातील एखादी व्यक्ती खोटी माहिती लपवत असेल. वैवाहिक जीवनात शंका निर्माण करणारी गोष्ट समोर येईल. भावंडांशी संबंधांमध्ये गूढतेचा पडदा हटेल. दिवसाचा उपाय, तुळशीच्या पानाने घरात फवारणी करा, तणाव दूर होईल. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस आत्मबळाची जागृती. या दिवशी सिंह राशीचा स्वामी सूर्य शुक्राशी युती करणार आहे. ही युती वैयक्तिक आकर्षण, प्रभाव, आत्मभान आणि लोभ निर्माण करणारी आहे. तुमचं आत्मबळ परत येईल. लोक तुमच्याकडे सल्ला मागायला येतील. तुम्ही तुमच्या लहानपणाच्या स्वप्नांशी पुन्हा जोडले जाल. दिवसाचा मंत्र ओम सूर्याय नमः एकवीस वेळा उच्चार करा आणि तांब्याच्या लोट्यात पाणी भरून सूर्याला अर्घ्य द्या. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस एक संधी जी पूर्ण आयुष्य बदलू शकते. आजचा दिवस सिंह राशीच्या नशिबातली एक मोठी संधी घेऊन येतो आहे. एखादी प्रस्तावना, व्यावसायिक संधी किंवा नवी मैत्री एकदम प्रबळ होईल. नवे भागीदार भेटतील, प्रोजेक्ट मंजूर होईल, एखादा लेख, व्हिडिओ, कल्पना खूप व्हायरल होईल. दिवसाचा उपाय, ब्रह्मादेवाच्या मंदिरात पिवळ्या फुलांची वाहणी करा. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस संयम हवा, विस्फोटाची शक्यता. सिंह राशीला हा दिवस थोडा धोकादायक वाटेल. विशेषतः संबंध, करिअर आणि धन या गोष्टींमध्ये तणाव जाणवेल. ऑफिसमधील संघर्ष वाढू शकतो. पार्टनरशी शाब्दिक चकमक होण्याची शक्यता. आर्थिक निर्णय थांबवणे योग्य. दिवसाचा उपाय, मंद शंखध्वनी ऐका आणि ओमकारध्वनीत ध्यान करा. तीस मे दोन हजार पंचवीस आतून उमलणं, बाहेरून शांतता. आज सिंह राशीच्या जातकांना अंतर्मुख होण्याची गरज भासेल. हा दिवस ध्यान, आत्मपरीक्षण आणि पुनर्रचनेचा आहे. नवीन नियोजन तयार करा. जे तुमच्याशी प्रामाणिक आहेत त्यांचं महत्त्व समजून घ्या. जुन्या कर्माचा पश्चाताप करत नवा अध्याय रचण्याची वेळ. दिवसाचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, अंतर्मनाला शांती मिळेल. एकतीस मे दोन हजार पंचवीस नियतीचं द्वार उघडतंय. सिंह राशीसाठी हा दिवस वर्षातील एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. पूर्वी जे अडकलं होतं ते आता उलगडणार आहे. ब्रह्मदेव आता तुमचं नाव पुन्हा नव्या भूमिका लावतोय. काहीतरी मोठं समोर येईल. तुमचा आत्मसन्मान पुन्हा उजळेल. एखादी शुभवार्ता तुमच्या आयुष्याची दिशा बदलून टाकेल. दिवसाचा उपाय, नारळ, गुलाब आणि तांदूळ ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अर्पण करा. बारा. सिंह राशीसाठी विशिष्ट उपाय नियतीच्या बदलासाठी. गरज उपाय प्रभाव, करिअरमधील अडथळे सकाळी सूर्याला पाणी देणे ऊर्जेत वाढ. वैवाहिक वाद पती पत्नीने एकत्र गायत्री मंत्र पठण करणे संवाद सुलभ होतो. आर्थिक अडचणी लक्ष्मी कुबेर यंत्राची पूजा समृद्धीचा प्रवाह. आत्मविश्वासाची कमतरता ओम ह्री सूर्याय नमः एकशे आठ वेळा तेजस्विता वाढते.
गुप्त शत्रूंचा त्रास हनुमान चालिसा दर मंगळवारी संरक्षण प्राप्त होते. तेरा. सिंह राशीसाठी ब्रह्मसूत्र, नियतीचे गूढ उलगडणारे वाक्य. जे तुझं आहे ते कुणीही घेऊ शकत नाही आणि जे नाही ते कितीही मागितलं तरी मिळणार नाही, पण जेव्हा वेळ येते ब्रह्मदेव स्वतः दार उघडतो. चौदा. सिंह राशी – मे दोन हजार पंचवीसचा शेवट हा सुरुवात आहे. हा आठवडा केवळ एक कालखंड नाही, तर एक दैवी आदेश आहे. तुमचं आताचं दुःख, संभ्रम, तणाव हे सर्व एक नव्या अध्यायासाठीची तयारी आहे. सिंह राशीचा प्रवास आता शिकार करणाऱ्या सिंहाकडून सिंहासनावर बसलेल्या राजापर्यंत जाणार आहे. अंतिम वाक्य, सिंह राशीचा हा आठवडा नियतीच्या नव्या नकाशाला सुरुवात देतो आहे. जे अनपेक्षित वाटत होतं ते घडेल, जे सुटत होतं ते सुटू द्या, कारण आता तुमची खरी वेळ सुरू होते. सिंह राशीच्या जातकांसाठी मे दोन हजार पंचवीसचा शेवटचा आठवडा हा केवळ काळाचा एक भाग नाही, तो भाग्याच्या रचनेचा केंद्रबिंदू आहे. ब्रह्मदेवाच्या नियोजनात आता सिंह राशीची नव्या भूमिकेसाठी नेमणूक होत आहे. जीवनातली प्रत्येक गोष्ट जणू रंगमंचावर उलगडते आहे आणि तुम्ही त्या नाटकात मुख्य भूमिका बजावणार आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.